जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय. एके दिवशी एक भिकारी बस स्टॉपच्या समोरील बाजूला भीक मागत असतो आणि त्याच ठिकाणी एक बस उभी असलेली असते आणि त्या बसमध्ये तो चढतो आणि त्याला एका सीटवरती सुटाबुटात बसलेली व्यक्ती भेटते आणि त्या व्यक्तीकडे जाऊन तो भीक मागत असतो. आणि त्या व्यक्तीला तो भीक मागितल्याच्या नंतरनं तो सुटाबुटात बसलेला व्यक्ती त्या भिकाऱ्याला म्हणतो की तुला काय म्हणून भीक द्यायची, तुझ्याकडं काय आहे मला द्यायला की जेणेकरून मी तुला भीक देऊ शकेल. तो भिकारी बसमधून खाली उतरतो आणि दिवसभर तो सतत त्याच विचारात असतो आणि 2-3 दिवस गेल्याच्या नंतरनं त्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती सुचते आणि तो रस्त्याच्या कडेला फुलांची झाडे त्याला दिसतात, त्या झाडाची भरपूर असे फुलं तोडून जमा करतो आणि जो कोणी त्याला भीक देईल त्याला तो फूल देत असे. आणि असेच करत करत एक आठवडा निघून गेल्याच्या नंतरनं पुन्हा एकदा त्याला त्याच बस स्टॉपवरती त्या सूट बूट टायमध्ये असलेल्या गृहस्थाची आणि या भिकाऱ्याची भेट झाल्याच्या नंतरनं तो भिकारी त्या गृहस्थाला एक फूल देतो आणि तो गृहस्थ त्याला त्याच्याकडं काय 2-4 रुपये असतील ते ते त्यांना काढून देतात. आणि असं झाल्याच्या नंतरनं त्यावेळेस ते सुटाबुटा टायमध्ये असलेले व्यक्ती त्या भिकाऱ्याला म्हणतात की तुम्ही आता भिकारी नसून तुम्ही आता व्यापारी झाला आहात. त्यावेळेस त्या भिकाऱ्याच्या डोक्यामध्ये नवीन कल्पना सुचतात आणि तो भिकारी तिथून निघून जातो आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जाऊन तो प्रत्येक व्यक्ती भेटला की त्याला तो फूल देत असे आणि तो फूल दिल्याच्या नंतर त्याला लोक चांगल्या प्रकारे आनंदाने मदत करायला चालू केलेले असतात. आणि त्याच्यानंतरनं आणखीन 3 वर्षानंतरनं त्या सूट बूट टाय कोटामध्ये असलेल्या व्यक्तीची आणि या भिकाऱ्याची एका बसमध्ये भेट होते. त्यावेळेस ते दोघेही एका सीटवरती बसलेले असतात, परंतु हा भिकारी त्या सूट बूट टायमध्ये असलेल्या व्यक्तीला ओळखतो, परंतु हे व्यक्ती त्यांना ओळखत नाहीत. आणि त्यावेळेस तो भिकारी त्या सूट बूट टायमध्ये असलेल्या व्यक्तीला विचारतो की साहेब, आपण मला ओळखलात का? त्यावेळेस ते साहेब त्यांना म्हणतात की मी आपणाला यापूर्वी कधीही पाहिलो नाही. त्यावेळेस तो भिकारी त्यांना म्हणतो की साहेब, आपली ही तिसऱ्यांदा भेट आहे. त्यावेळेस साहेब म्हणतात, अजिबात कधीही आपण एकदाही भेटलो नाही. त्यावेळेस साहेबांना तो सांगतो की साहेब, मी तोच भिकारी आहे जेणेकरून माझ्या आयुष्यामध्ये तुमच्यामुळे बदल घडला आहे. आणि त्यावेळेस तो भिकारी त्या साहेबांना म्हणतो की साहेब, केवळ आणि केवळ तुम्हीच माझ्या आयुष्यामध्ये उद्धार केलात, माझ्या आयुष्याला नवीन कलाटणी दिलात. तर ते दुसरे तिसरे कोणी सूटबूट टायमध्ये दुसरे कुठले व्यक्ती नसून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.